मित्रांनो, आज होईल उद्या होईल म्हणता म्हणता अखेर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. त्यानुसार आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होणार आहे. त्यासाठी भाजपा महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना स्वबळावरती लढण्याची दाट शक्यता सध्या दिसून येते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात कोणकोणत्या राजकीय घडामोडी सध्या घडतायत, त्याचबरोबर निवडणुकीचं एकूण काय चित्र असेल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews to the point. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीची चाहूल लागताच काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आणि स्थानिक नेत्यांच्या मागणीनुसार आम्ही स्वबळावरती ही निवडणूक लढणार आहोत अशी घोषणा केली आहे. शिवाय निवडणुकीनंतर महायुती म्हणून आम्ही पुन्हा एकत्रच असणार आहोत असा एक प्रकारे सावध पवित्रा मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतल्याचं सध्या दिसून येत आहे. मित्रांनो, खरं तर 2017मध्ये झालेली महानगरपालिका निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशीच झाली होती. त्यामुळं आता राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडून आलेल्या माजी नगरसेवकांना आपण भाजपासोबत असल्यामुळं आपलं तिकीट कापलं जाईल का अशी भीती ऑलरेडी वाटते. 2022मध्ये ज्यावेळी सर्व नगरसेवकांचा कार्यकाळ संपला त्यानंतर जर आपण पाहिलं तर महापालिकेत प्रशासकीय राजवट सुरू झाली होती. त्यामुळं नगरसेवकांचा त्यांच्या प्रभागातील प्रभाव हा हळूहळू कमी झाला, सोबतच जनसंपर्कसुद्धा एकूणच कमी झाला. एकूणच अशा परिस्थितीमध्ये भाजपा महायुतीमध्ये तिकिटासाठी आपल्याला झगडावं लागेल अशी काहीशी असुरक्षित भावना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या इच्छुकांना सतावते. आणखी सांगायचं झालं तर भाजपा महायुती जर एकत्र लढली तर एकूण तिकीट वाटपामध्ये भाजपाच्या स्थानिक नेत्यांचा कंट्रोल राहील अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्थानिक नेते स्वबळावर लढण्याचा आग्रह धरून आहेत. एकंदरीतच पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेमध्ये निवडणुकीची खरी लढाई ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अशीच होईल असं सध्या तरी चित्र दिसतंय. आता शहरातील भाजपाची राजकीय परिस्थिती सध्या कशी आहे ते आपण पाहूया. पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा स्वबळावर लढणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळं भाजपाच्या राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये स्थानिक मजबूत असा चेहरा म्हणून आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होणार आहे असं तरी म्हणजे मुळात असं तरी सध्याचं चित्र स्पष्ट दिसतंय.
त्यामुळं भाजपाच्या राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थानिक मजबूत असा चेहरा म्हणून आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होईल असं स्पष्ट चित्र सध्या तरी दिसतंय. 2017मध्ये स्थानिक नेते दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे यांनी राष्ट्रवादी विरोधात विजयी कामगिरी शहरात केली होती. आता या 2025च्या निवडणुकीत आमदार महेश लांडगे, आमदार शंकर जगताप आणि शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे हे स्थानिक पातळीवरती जबाबदारी घेऊन काम करणार आहेत. एकूण अनुभवाच्या निकषावर जर पाहिलं तर महेश लांडगे हे शहराच्या दृष्टीनं भाजपाचा प्रभावशाली स्थानिक चेहरा आहेत अशा पद्धतीचीच सध्याची वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, आता राष्ट्रवादीची म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षाची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे ते पाहूया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 1997 पासून ते 2017 पर्यंत म्हणजे तब्बल 20 वर्ष पिंपरी चिंचवडचा कारभार एक हाती सांभाळलाय. 2017 नंतर शहरात भाजपाची सत्ता आली. आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं विचार केला तर राष्ट्रवादी हा पक्ष जरी राज्य पातळीवर भाजपा महायुतीचा घटक पक्ष असला तरी स्थानिक पातळीवर भाजपा आणि राष्ट्रवादीचे सूर काही म्हणावे असे जुळत नाहीयेत. याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी आली देखील आहे. त्यामुळं स्वबळावरती लढायचं तर एखादा स्थानिक प्रभावशाली असा चेहरा राष्ट्रवादीला तयार करावा लागेल, जो की सध्या तरी राष्ट्रवादीकडे दिसून येत नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती असेलच की लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या वेळी शहरातील काही नेत्यांनी तुतारी हातात घेतली आणि महायुतीच्या उमेदवारांविरोधात काम केलं. तेच नेते आता पुन्हा अजित पवारांसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. मात्र या सगळ्या घोळामध्ये स्वतःची पॉलिटिकल क्रेडिबिलिटी म्हणजेच राजकीय विश्वासार्हता ज्याला आपण म्हणतो ती गमावलेल्या नेत्यांना सोबत घेऊन आपल्याला महापालिकेत पाहिजे अशी कामगिरी करता येणार नाही हे अजित पवार यांना चांगलंच ठाऊक आहे. म्हणूनच कदाचित अजित पवार यांनी माझा चेहरा चांगला आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये माझ्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवणार असं सुतोवाच केलंय हे स्पष्ट दिसतंय. आता शहरामध्ये अजितदादा विरुद्ध महेशदादा ही लढत कशा पद्धतीने होऊ शकते हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपाचे स्थानिक नेते आमदार महेश लांडगे यांच्यामध्ये राजकीय चढाओढ आहेच. लांडगे यांनी 2014 पासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारलंय. एवढंच नाही तर पिंपरी चिंचवडच्या विकासाचं सर्व श्रेय महेश लांडगे नेहमीच भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांनाच देतात. मध्यंतरी मोशीत झालेल्या पोलीस आयुक्तालय भवनाच्या भूमिपूजन कार्यक्रमात यावरूनच दोन्ही दादांमध्ये खटका उडाला होता. शहराच्या विकासात आमचंही योगदान आहे, त्यामुळं माझं नाव घ्यायला महेशला काय वाईट वाटलं माहिती नाही, अशी खंत अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच त्यावेळी व्यक्त केली होती.
मित्रांनो, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपा आणि राष्ट्रवादी स्वबळावरती लढले तर राष्ट्रवादीच्या सत्ताकाळातील 20 वर्ष आणि भाजपाच्या सत्ताकाळातील आत्ताची 10 वर्ष अशी विकासाच्या मुद्द्यांवरती तुलना नक्कीच केली जाईल आणि अजितदादा विरुद्ध महेशदादा असा सामना रंगेल असं निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलंय. येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे दोन्ही पक्ष एकत्रित लढतील की वेगवेगळ्या लढतील याबद्दल आपल्याला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन Mahaenews टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.